Hello guys, welcome back to the channel. तर गाईज, मी ह्या व्हिडिओचा इंट्रो नाही दिलेला. हे मम्मी लोकांचं Sea Food Plaza start झालं आहे आणि मी व्हिडिओ काढला आहे, फक्त इंट्रो नाही दिलेला. तर येस, आता तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा आणि कसा वाटतो तो कमेंट करून सांगा. तर येस, let's start.
अरे, आज घरी बनवायला दुसरं सांगितलं ना. बोललो राहू. आता मला काय माहिती तुम्ही लोक इथे आहे.
अरे काय, सगळ्यामध्ये आम्ही कुठे कुठे पोहोचलोय आणि
माझा नको काढू, चल.
हाय. डिस्काउंट, 50 रुपये डिस्काउंट.
समोरचे दोन आहेत. सुरमई 400 आहे, पापलेट 300 आहे. पापलेट चिल्ली आहे. 200.
बंद केला.
नको. संध्याकाळी 6 ते
From 6 to Till
नाही.
तर गाईज, इथे पण या तुम्ही.
गाईस, कोण आहे बघा, या गटात कोण आहे?
हे मम्मी पण आहे इकडे गाईस. तर गाईस, आता ह्यांच्याकडे काय काय भेटते त्याची प्राइस काढूया आपण.
खूप काय आयटम दिसतात आहे.
तुम्ही मला प्राइस
फ्राय आहे, हे 400 आहे आणि बोंबील फ्राय आहे, ते 200ला सिक्स पीस. आणि सुरमई फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे 400ला. प्रॉन्स आहे, चिली प्रॉन्स ग्रेव्ही आहे आणि रावस आहे.
रावस ग्रेव्ही.
रावस.
रावसची ग्रेव्ही पण आहे गाईस.
ती 200, 200, सॉरी.
200 गाईस, 200, ओके.
आणि ही भाकरी आहे.
हा, ती कितीला दिली आपल्याकडे?
50 रुपये.
50 रुपीज.
ओके.
हे प्रॉन्स आहे फ्राय.
कुपा बिर्याणी गाईस.
फ्राय प्रॉन्स आहे.
एक बोला काय, एक एक बोला हा.
प्रॉन्स आहे, फ्राय आहे ते 200ला सिक्स पीस.
ओके.
ही मंदिली आहे, 100 रुपीजला प्लेट, 100.
100 rupees plate.
Plate आहे गाईज. इथे सिक्स पीस आहे, मोठे मोठे कोलबी आहेत मस्त. बाकी हे लोक आता फ्राय करतात आहे.
आणि हे कटलेट आहे.
ओके.
कोलबी.
कटलेट आहे.
छोटे प्रॉन्स, छोटा प्रॉन्स कटलेट 100ला टू पीस. 100ला दोन.
बिर्याणी पण दाखव.
या या, दाखव मी.
हाय.
हाय.
सगळे हाय करा गाईस.
हाय.
कोणाला?
इथे आलेच ना आमच्याकडे.
नाही, हे तिकडे जा गाव.
सो गाईज, बघा फ्राय होत आहे.
तुमच्याकडे यांच्याकडे मांदली बनते आहे. बाकी काकू आपल्याकडे बोंबील बनवते आहे.
आमच्याकडे बोंबील आहे.
बोंबील फ्राय करणं चालू आहे.
बोंबील आहे, बोंबील फ्राय आहे, 200 चे 6.
200चे 6 पीस आहे गाईस.
गाईज, खूप मस्त दिसतोय.
एक पाहिजे तर
एक
टेस्टी टेस्टी वाटते गाईस.
आम्ही वाढवून एक्स्ट्रा देणार.
अगर माझं नाव घेऊन आले Harshali Pelu तर ते लोक एक एक्स्ट्रा देतील. मग do visit, do visit guys इकडे.
yes, do visit, discount your.
जिथे पण जा, माझं नाव घ्या. बघा, फ्री मध्ये दिलं तर ठीक नाही,
Yes, तर असे लाईन.
म्हणजे एक एक एक्स्ट्रा.
गाईज, डायरेक्ट तोंडावर फ्री नको बोला.
ओके गाईज, फ्री नाही गाईज. हे लोक लय महाग विकतात, कारण ते लोक स्वतःच आणतात आणि स्वतःच इथे बनवतात. सकाळी ते लोक काम करायचं स्टार्ट करतात आणि संध्याकाळी इकडे बनवतात. म्हणून त्याच्यासाठी लय मेहनत आहे. तर त्यांच्यासाठी तुम्ही इथे या, व्हिजिट करा, खावा, खूप मस्त लागते. मला माहिती आहे गाईज. तर तुम्ही पण या इकडे. बाकी यांना सगळ्यांना हाय.
गर्लफ्रेंड जर आले तर त्यांना डिस्काउंट आहे.
मम्मीकडे जा, काय बोलते बघ.
अगर गर्लफ्रेंड घेऊन आले त्यांना डिस्काउंट आहे.
ओ let's go.
तिला त्याला डिस्काउंट घरी गेल्यावर
Discount.
ही मालूची.
सवल आहे जरा. तुमच्याकडे काय काय भेटते जरा आम्हाला सांगा.
पापलेट.
हे बघा गाईस, हे पापलेट आहे, सुरमई आहे, बांगडा मसाला आहे, कोलबी पॅटीस आहे.
कोलबी स्टिक आहे.
कोलबी स्टिक, बोंबील फ्राय,
ऐका थोडं थोडं.
कोलंबी ग्रेव्ही आहे.
कोलंबी,
इथे सगळे प्राइस पण दिले आहे गाईस, तुम्ही बघू शकता.
जवला आहे,
आणि हे लोक कसे बनवतात पण.
जवला आहे, मोमोज आहे,
मोमोज बी आहे, क्रॅब मोमोज.
मोमोज, क्रॅबचे मोमोज आहे गाईज,
ओके,
रोटी आहे
नॉर्मल नाही
रोटी आहे आणि दिस इज
आणि हे कुपा भजी आहे, म्हणजे टुना फिश.
ओके.
की भजी.
तर गाईस,
ओके,
आणि हे रावस कढी आहे
हा रावस कढी हो तो सध्या त्याला. तर ते गाईस,
हा
आणि बांगडा मसाला फ्राय, मसाला फ्राय बांगडा आहे, मसाला फ्राय बांगडा आहे.
यांच्याकडे हे सगळं भेटते गाईस. तुम्ही इकडे व्हिजिट करा आणि यांचं टेस्ट करा गाईस. ठीक आहे.
जाग्याचं नाव बोल.
तुमच्या जागेचं नाव आहे महादेव महादेव बुवा बचत गट.
महादेव बुवा बचत गट, बचत गट.
तर गाईस, इकडे पण या.
Guys, come at Carter road पे सब
पहिला स्टॉल झाला आहे, आता आपल्याकडे दुसरा स्टॉल आहे जय मल्हार बचत गट करून.
जय मल्हार स्टॉल आहे आमचा. काय पाहिजे तुम्हाला? बांगडा फ्राय आहे, पापलेट फ्राय आहे, कोलंबी आहे, मांदेली आहे.
हे सगळं दाखव.
सांगा ना
तर गाईज, आता यांच्याकडे तुम्ही बघू शकता.
सब कुछ.
दाखव पहिला.
हे बघ, अरे यार.
प्रॉन्स फ्राय आहे, मांदेली फ्राय आहे, पॉम्पलेट फ्राय.
प्राइस प्राइस भी सांगा आम्हाला.
हा, मांदेली फ्राय वन.
ए बाबा, कैसा करेंगा?
हवा आहे गाईज इथे, हवा आहे.
6 piece 200.
Okay.
Only.
Only, yes.
Mandeli 6 piece, 10 piece.
हा, कोली बोल, कोली बोल, आपला मराठी चॅनल आहे.
मोठा पापलेट, बिग पापलेट 800 रुपये भरलेला.
हा.
आणि प्रॉन्स पॅटीस 50 रुपये वन, 200ला चार.
ओके.
ओके. आणि भाकरी
त्यांच्याकडे स्पेशल गाईज आज
हा.
उकडीची पुन्नी आहे, उकडीची पुन्नी आहे.
उकणीची पुन्नी.
हा, बाकी त्यांची प्लेटिंग बघा गाईज, मस्त सलाड वलाड पण आहे, सोलकडी पण आहे गाईज, 50 रुपये ग्लास. ओके, अजून काय काय त्यांच्याकडे? बिर्याणी आहे.
बिर्याणी वाले.
प्रॉन्सची बिर्याणी आहे. ओके, this is कोलबी आहे, सुकी कोलबी आहे.
कॉल.
तर गाईज यांचा पण व्हिजिट करा. अजून पण काहीतरी आहे. सुकी कोलबी आहे, ग्रीन ग्रीन आणि रेड दोन आहे. व्हिजिट करा.
जय मल्हार बचत स्टॉल.
आणि व्हिजिट करा आमच्या जय मल्हार स्टॉलला.
बाय.
आपण थर्ड स्टॉल वर आहे. यांच्या स्टॉलचं नाव आहे आई माऊली बचत गट करून. आता सांग आम्हाला प्राइस सांग आणि कसं देता
रोटी आमच्या 40 रुपये तांदळाची रोटी.
ओके.
आणि गुलाबजाम फ्री.
फ्री.
फ्री मध्ये.
Dessert free.
Free. आणि सुरमई आहे 300 रुपये पर पीस.
300 ओके.
कमी करून आम्ही 250ला पण देतो. आणि हे आमचे पापलेट आहेत, ते मसाला भरलेले 500 रुपये.
ओके.
हे बघा, असे. आणि जर असेच तळलेले पाहिजे असतील मग 400.
ओके.
बांगडे 100 रुपये. आणि ही बिर्याणी 100 रुपयाला सर्व.
100 रुपये. कुठची बिर्याणी आहे?
प्रॉन्स.
प्रॉन्सची बिर्याणी.
प्रॉन्स बिर्याणी.
Let's go.
आणि हे 100 रुपयाचे चार.
चार. ओके.
आणि एक पीस 100.
एक पीस.
गाईज, क्रॅब आहे.
क्रॅब. आणि हे 50ला एक पीस.
Prawns patties.
Yes.
Prawns पण.
आणि हे जे बनते ते
सो गाईज, आता
काय बनते हे?
सुरमई बनत आहे.
सुरमईची तुकडे आहे. यांना सगळ्यांना दाखव.
फ्राय आहे ती 150, 200 रुपये. हाय.
So guys, let's visit third
guys, yo third वाला इकडे पण विजिट करा न चुकता गाईज सगळे स्टॉल. हो.
गुलाबजाम, गुलाबजाम खावा.
ओके, तर गाईज फोर्थ गट आहे साते माऊली बचत गट.
काय घेणार मॅडम? आमच्याकडे रावस आहे.
तुम्ही आम्हाला प्राइस सांगा सगळ्याची.
याची रावस आहे 300 rupees piece, 200 rupees piece. Black pomfret 100 rupees.
Okay, 100 rupees.
Cutlet 50 rupees per piece. Spring roll आहे 50 rupees piece, 30 rupees. Koli traditional bhakri.
या.
प्रॉन्स आहे फ्राय.
फ्राय प्रॉन्स आहेत guys.
200 rupees.
200 rupees plate guys.
मांदेली.
मांदेली किती?
50 rupees plate.
50 rupees plate guys. इकडे पण विजिट करा. ह्यो आपला फोर्थ स्टॉल आहे.
साते माऊली हाय हाय बोला guys.
As you saw, mummy लोकांचं जे ऑन झालं आहे, लाईक ते Sea Food Plaza, तर येस, ते ना गाईज, तर फ्रायडे, सॅटर्डे, संडे ऑन असेल. आता ते स्टार्टच झालं आहे. तर गाईज, do visit तिकडे आणि येस, टेस्ट करून तुम्ही पण सांगा कसं लागलं, काय लागलं. खूप मस्त आहे. अफोर्डेबल प्राईस ठेवली आहे त्या लोकांनी. ज्या हिशोबाने ते लोक मेहनत करतात आहे, त्याच हिशोबाने ती प्राईज आहे. तर तुम्हाला असं वाटेल की कसली कसली प्राईस जास्त आहे वगैरे, तर ॲक्च्युली गाईज, ते स्वतः आणतात मसाले वगैरे, लाईक ते लोक स्वतः मच्छी पकडून आणतात आणि ते मेक. तर येस, त्याच्यासाठी थोडी मेहनत आहे. तर येस, तुम्ही व्हिजिट करा तिकडे. कसं वाटलं खाऊन वगैरे ते पण सांगा. अँड येस, हा व्हिडिओ अगर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि येस, भेटेत नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.